नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सध्या मंगळसूत्र हे फॅशन स्टेटमेंट बनलेले आहे. अगदी रोजच्या वापराच्या नाजूक मंगळसूत्रामध्ये देखील नवनवीन डिझाईन्स व पॅटर्न पाहायला मिळतात. अगदी डेली वेअर नाजूक मंगळसूत्रापासून ते हेवी लॉंग मंगळसूत्रामध्ये भरपूर डिझाईन्स मार्केटमध्ये आलेले आहेत. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये डेली वेअर शॉर्ट मंगळसूत्राचे ब्युटिफुल डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्या डेली वेअर मंगळसूत्रामध्ये असे फॅन्सी डिझाईनचे शॉर्ट मंगळसूत्र खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. यामध्ये फक्त वाटी डिझाईन्सच नाही तर नवनवीन पॅटर्नचे फॅन्सी पॅनेट असल्यामुळे हे मंगळसूत्र ग्रेसफुल, चार्मिंग आणि क्लासी लुक देणारे आहेत. असे लाईट वेट फॅन्सी मंगळसूत्र साडी आणि ड्रेस अशा कोणत्याही पोशाखासोबत खूपच आकर्षक व एलिगंट लुक देतात. आणि सध्या तर मंगळसूत्राच्या वाटीमध्ये आणि पॅन्डेंटमध्ये नवनवीन पॅटर्न असल्यामुळे असे मंगळसूत्र फारच क्लासी आणि स्मार्ट लुक देतात. जर तुम्हाला नाजूक व फॅन्सी डिझाईन्स हवे असेल तर तुम्ही अशा डिझाईनचे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. जर तुम्हाला नेहमीचे सिंपल वाटी मंगळसूत्र नको असेल तर तुम्ही असे फॅन्सी डेली मॉडर्न मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. असे मंगळसूत्र घातल्यानंतर तुम्हाला ट्रेंडी व स्टायलिश लुक मिळतो. साडी असो किंवा ड्रेस असो, अनेकींना नवनवीन डिझाईनचे मंगळसूत्र नेहमीच ट्राय करायला आवडतात. आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या डिझाईन्स सहा ते दहा ग्रॅम वजनाचे आहेत. सध्या डेली वेअर मंगळसूत्रामध्ये असे लाईट वेट फॅन्सी सुईधागा मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्या सुईधागा मंगळसूत्रामध्ये नाजूक पॅटर्नची चेन असल्यामुळे हे मंगळसूत्र फारच आकर्षक लुक देतात. सध्या सुईधागा पॅटर्नमध्ये असे टू लाईन मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्यामध्ये कमीत कमी ब्लॅक बीड्स असल्यामुळे हे मंगळसूत्र खूपच मॉडर्न व ट्रेंडी लुक देतात. जर तुम्हाला थोडे ट्रेडिशनल टच देणारे मंगळसूत्र हवे असेल तर तुम्ही असे ब्लॅक बीड्स मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. साडीवरती असे मंगळसूत्र सिंपल, सोबर आणि स्टायलिश लुक देतात.
सध्या मंगळसूत्रामध्ये असे fancy ball pendant chain pattern mangalsutra खूपच फॅशनमध्ये आहे.
जर तुम्हाला सुद्धा ह्यातील कोणताही डिझाईन्स आवडला असेल आणि तुम्हाला सुद्धा असे सेम डिझाईनचे मंगळसूत्र बनवून घ्यायचे असेल तर ह्याचं स्क्रीनशॉट मारून तुम्ही तुमच्या जवळच्या सोनाराला दाखवून असे सेम डिझाईनचे मंगळसूत्र तुमच्यासाठी बनवून घेऊ शकता. सध्या लॉंग मंगळसूत्राप्रमाणे शॉर्ट मंगळसूत्रामध्येही अतिशय सुंदर सुंदर पॅटर्न आलेले आहेत. जर तुम्हाला सुद्धा हे ब्युटिफुल डिझाईनचे मंगळसूत्र आवडलेले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि जर तुम्ही माझे व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.